Bhokardan तालुक्यात पारध पोलीस स्टेशनच्याअंतर्गतअनवा येथे स्टोन क्रेशरवर मजूर म्हणून काम करणारे तीन बांगलादेशी यांना एस टी एस पथकाने सापळा रचून अटक केली. सदरील लोकांकडून आपल्या देशांमध्ये राहण्याचा कोणताही परवाना किंवा ओळखीचे कार्ड कोणतेही कागदपत्र त्यांच्याकडे नव्हते. सदरील तिन्ही आरोपींना भारत पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलं असून सदरील आरोपींची सखोल चौकशी करण्यात येत आहे. सदरील आरोपीविषयी संपूर्ण माहिती पोलीस निरीक्षक संतोषजी माने साहेब यांनी मीडियाशी बोलताना दिली. MaharashtraLokNews चॅनलसाठी प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख.
मी A P I Santosh Mane, police station Parad, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपोनी प्रता प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील P A P I Rodge तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत, अशी माहिती मिळालेलीमधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारध तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून अनवा शिवारातील गट क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे विनापरवाना कोणतेही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन, पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन, वय सव्वीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर मजूर, हल्ली मुक्काम अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ रहिवासी काबिल मियारवाडी बियरना बियर नारायणपूर, थाना शेनबाग, तहसील खाजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक दोन हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद, वय चाळीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर, हल्ली मुक्काम कुंभारी, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ ॲड्रेस काबिल मियारवाडी बी बियर नारायणपूर, थाना बे शेनबाग, तहसील काजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक तीन मानिक जैनुद्दीन खान, वय बेचाळीस वर्ष, खडी व्यवसाय क्रेशर मजूर, राहणार कुंभारी, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा, मूळ रहिवासी बेपारी मुन्शी कंदी, तहसील चार चांद, थाना बेदरगंज, जिल्हा शोकीनपूर हे मिळून आले असून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणतेही अवैधरित्या कागदपत्र मिळून आले नाहीत. तसेच त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईलमध्ये बांगलादेशमध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले. तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी I M O ॲप्सचा वापर करत होते व त्यामध्ये त्या त्यांचा तेथील कॉन्टॅक्टही मिळून आलेले आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेतण्या घेण्यात आलेला आहे. पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा रजिस्टर दोनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस पारपत्र अधिनियम कलम तीन, कलम सहा तसेच परकीय नागरिक आदेश कलम आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तीन एक, विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस कलम चौदा तसेच B N B N S act तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा नोंद असून सर्व आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. पी सी आर घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले, केव्हापासून वास्तव्य आहे, त्यांचा उद्देश काय आहे याबद्दल तपास करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे.